बघू शकता, आता मी मॅनेजरशी बोलताव, या चॅटिंग करू. ना काढले अंजूर फाटा भिवंडी आमचे ट्रॉफिक लागले.
तू याला कौले.
भाई आता सबस्क्राईब करते, थांब रे भाई, सबस्क्राईब करून दे. ट्रॉफिक जेली खड्ड्यान.
त्याला नाव सांग ना.
Shubham Patil vlogs. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉग मध्ये. तर आता मी ना दुरू चाललो पार्कला. आधी दुरूला घेवायला जाऊ, मग निघू पार्कला जावला. चला. यो बघा, आपला दुसरा ब्लॉगर आलेला आहे, कसा मोबाईल घेऊन.
आता शुभम भाईला घेतलेला आम्ही. शुभम भाई आलेला, आता चालला आम्ही.
चला, चाललेलो आम्ही दोघा पार्कला. तर बघा गौरी दुलुरते आमच्या इथं. कसा काम ना, पावडर लावायची गरज नाही, मेकअप करायची गरज नाही, नो टेन्शन. पोरींचे ब्युटी पार्लरचा खर्च नवराच वाटते आमचे. आता आम्हाला जावं लागेल रॉंग साईड, कारण मालकुमला आहे चेकिंग, पोलीस होतं तिथं, म्हणून आता वळलो आम्ही.
भाई गार्डन किधर है? बोले किधर है ना भैया गार्डन बंद है.
भाई गार्डन किधर है? गार्डन, गार्डन चालू नहीं है? बंद है आज? क्यों बंद रहता है मंडे?
इतना कुछ नहीं, ब्लॉग में डालने के लिए आपको लगा क्या वो सोशल.
अरे गार्डनच बंद आहे आज. आता आम्ही जाऊ मॅगडीला. मॅगडीला चालते ना? मॅगडीला का शोरमाजी मध्ये काय जाऊ बोल.
शर्माजी, शर्माजी.
मना मॅगडीला जायचं. तू एक काम कर, तू अर्धी गाडी घेऊन जा, एक टायरावर तुझा, एक टायरावर मी जात आहो.
मना शर्माजी.
मिस्टर DIY मध्ये चल सांगते. अरे चल, तिथे काही भेटत नाही. तो बघ माणूस सांगते इकडे ये. अरे चल, आम्हाला त्या काही. आता आपण जाऊ पेट्रोल टाकायला. आधी गाडीन पेट्रोल नाही आहे म्हणून. बघू शकता, इथं समोरच पेट्रोल पंप आहे. यो क्रॉस केला का ही गली, तर समोरच पेट्रोल पंप आहे. तिथं पेट्रोल टाकतो ना, मग जातो पेट्रोल पंप आलतो पेट्रोल टाकायला, तर गर्दी बघा इथं. त्याच्यापेक्षा नाही पेट्रोल टाकला तर चालेल, गाडी लोटलेली परवडल. आता आम्ही आलो मॅकडीन. तर बघू शकता, डॉगेश्वरला आतमध्ये घेतला नाही तर तो लोलत बसले. त्याला तो सांगते का मला बर्गर ना पिझ्झाच खावायचा आहे ना, आम्हाला पण त्यात खावायचा आहे. चला आता आतमध्ये येते का? ये, दरवाजा खोलते ये. जयदादा पण भेटला इथं. हाय कर. बरा ना? बरा ना? बघू शकता, आता मी मॅनेजरशी बोलताव, या चॅटिंग करू. पोरींच्या नाही चॅटिंग करीत, या मोबाईल, मोठा मोबाईल आहे. तुम्हाला पण बोलायचं असेल तर याच्यावर. त्यांचा मोठा मोबाईल खराब झाला, आम्ही काही केला नाही तरी पण आमच्यावर आरोप. फॉलो करायला सांग बाई इंस्टाग्रामवर आणि सबस्क्राईब पण करायला सांग. हा, आम्ही नाही बंद केली. या आई चालू नाही, चालू होती. ही जाऊ देऊया आपण. चॅटिंग कर, सांग त्या 29 नंबर. आता ह्यो त्याचा पण डोका खाल. 29 नंबर दोन करा क्या?
एक त्याचे नेहमी यो एक
मिल एकच आहे त्याच्यात, पण दोन करा. हा
नंबर काय? 29.
हा.
नहीं क्या है तो ओरियो को
अरे शेठ माणसावर पैसे तरी सांगित नाही बघा, और हरामी असेल ना, समजत नाही, ऑर्डर देता येत नाही ना. इथं आले ऑर्डर देवाला सांगते स्कॅन नको करू, तुला पॉईंट भेटतील. तुझे जवळ का ऍप? ऍप बघ, माहिती नाही ना काही नाही.
मैं गरीब हूँ.
तेन का ना गरीब ऍप नाही तर ऑनलाईन ऑनलाईन का? दाखव अकाउंट दाखव. बाईला बघा मर्सिडीजची चावी भेटली, भासाकलेली कोणती तरी आमच्या टेबल होती ना, तो आम्हाला देत होता. मला तो बघा, तो आम्हाला देत होता मर्सिडीजची चावी. जेवाची का आमची आहे बरं. ऐ जाऊ ना आपण फिरू ना मस्त पैकी. आता एक फोटो करले, दाखव रे दाखव. अरे येऊ ना, तो पहिल्यान करलेला तो दाखव ये रे, तो कॉमेडी आहे बाई फोटो. अरे दाखव.
बेवडा.
यो बघा कसा फोटो काढले निंगूसा. अरे चांगला तरी करायचा होता. तुझा बघ मी कसा करतो कडक. आता यो थंबनेलला येईल ऑर्डर, यो घेऊन आले. Thank you बाई.
धन्यवाद धन्यवाद. घेऊन आलो फ्लरी. हा फ्लरी.
बाईच्या शेल्फ्या चालू झाल्या, शेल्फ्या.
शिल्प्यानी भाई काल नाही आणतो तर शिल्प्या.
स्वतःचा फोटो कमी करते पण खावाला देते त्याचा फोटो जास्त करते. कार कोला कारून लाग कडक. बघा कसा खाते, बघा कसा. फोन आले इथं वाटते उंदीर पडले. उंदीर चालायला घेतले त्यावेळी. अरे ते उंदीर पडला तेव्हा तेन. अरे गर्दी का ना लावले त्या, उंदीर पडला तेन तेलान गोंगाडोला ना, गोंगाडोला. मॅकडी नेवाचा बंद करायला लागेल वाटते आता आम्हाला. हे ठेव चल, मी नाही खात. जा उठ चल, लिंक चल, नाही खात जा. अरे बसून तरी खा बाबा माझे.
जातो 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 पाचशे घरात.
अरे बाबा मॅकडी नेले तू कंच्या दुकानात नाही दिला मोहन बाबाचे. ते करते का मी करू का?
घुस ना घुस.
चला कंच्या मॅकडीन आम्ही आता बर्गर बिर्गर तसाच टाकला, कारण त्याच्यात उंदीर पडलेला त्यांच्या तेलान, आम्हाला पण खाता आला नाही, म्हणजे खाताना काहीतरी वेगळाच वाटला आम्हाला पण. आता याने इथं घेतले खावाला एस्कूट मोहन बाबाचे नवीन मोहन बाबाचे नवीन मधले येते ठाण्याचे. चला आता जाऊ आपण, काय जावाचा ना शेलारला जावाचा आहे आता. यांची काय माहिती मशीन कुठली पोचवायची आहे, कंची मशीन, शिलाई मशीन का
साऊंडची जाऊ.
साऊंडची मशीन पोचवायची आहे, बनवलं शिलाई मशीन. चला आता जाऊ शेलारला. आम्ही दोघं तुम्हाला आता गोरा दिसताव का? घरात जाता जाता आम्ही गोरा पडलो. कंची पावडर लावले माहिती आहे का? आमची काल्हेरची पावडर धुल आवरी धुल उडते ना इथं, तर पावडर लावायची गरजच नाही, डायरेक्ट गोरा फाउंडेशन लावून येतो डायरेक्ट. Good night, Tata. ए इकडं बघ, टाटा कर. हा ये लवकर, रेडी रे मी स्टॉपवर येऊ का? हा चालेल जे.
त्याला सोडला आता घरी, आता मी पण जातो घरी. येईल तो आता मला परत घ्यायला ना, आम्ही जाऊ आता डायरेक्ट शेलारला. थांब थांब, यो बघा मशीन घेऊन आला. आवरी ट्रॉफिक लागले, जावाचं तरी कसा? तिकडच्या टाकते पाईप लाईनीच्या. चल मग. पोलिसांना ऐकतच नाही कोणी. पोलीस तिथं रोखून रोखून दमला. ना काढले अंजूर फाटा भिवंडी आमचे ट्रॉफिक लागले.
याला कौले.
याच्या बाई ट्रॉफिक लागले का नाही पुरं पण. आम्ही पाईपलाईनच्या रस्त्यांची चाललेलो होतो, भैया बिचारा चालत चाललेला, मग आम्ही त्याला पण घेतला गाडी. भैया अँगर सबस्क्राईब करायला सांग.
नाही.
हा, सबस्क्राईब करा भैया, नाही चांगले आता. भाई आता सबस्क्राईब करते, थांब रे भाई, सबस्क्राईब करून दे. ट्रॉफिक जेली खड्ड्यान.
त्याला नाव सांग ना.
Shubham Patil blogs. Subscribe करते आपल्याला भाई, लिप दिली म्हणून. हा, Shubham Patil blogs V I V चालते चालते हा ये ये तू ये ये.
हो का?
दुर्वाला मशीन देऊन त्या काकाला देवली मशीन, त्यांनी आला मशीन देऊन त्यांच्या घरी पोचवून आला. आता आम्ही जाऊ घरी. घरात होता ना आता?
हो.
10 किलोमीटर आम्हाला यायला 2 तास लागलं. आवरा टाईम होत काही होते नाही. आता भेटू डायरेक्ट आपण घरी. चला चल, टाटा कर, <laughs> चल. आता आलो मी शेलारशी घरी. दुरुनी सोडला म्हणा घराजवळ आणि गेला तो. चला तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.